Bastard, I'm a makeup artist.
Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? चला, सकाळची लगबग सुरू झालेली आहे. पुन्हा तीच सकाळ, पुन्हा तेच टिफिन आणि तेच आपलं रुटीन. पण तरीही नव्याने जगण्याचा जो आहे तो प्रयत्न आपण करूयात. त्याच जुन्या कामांमध्ये काहीतरी नवीन शोधूयात आणि आजचा दिवसही खूप छान पद्धतीने घालवूयात. आज पूर्ण दिवसभरामध्ये काय होईल हे माहीत नाही, पण एक गोष्ट मात्र छान घडणार होती, ती म्हणजे आज मी भाजी सकाळीच बनवून घेते, जेणेकरून मला दुपारी एक्स्ट्रा भाजी बनवायचं टेन्शन नाही. मी आज गंगाफळची भाजी बनवणार आहे. बऱ्याच भागामध्ये म्हणजे आमच्याकडे तरी गंगाफळला गंगाफळच म्हटलं जातं, पण भोपळ्याला जे नाव आहे ना ते गंगाफळ त्याचं नाव आहे. सो काही ठिकाणी जे आहे ते भोपळा म्हटलं जातं, लाल भोपळा असंही म्हटलं जातं. सो पण आमच्याकडे तरी याला गंगाफळ म्हटलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे पियाला म्हणजे काही दिवसापासून तिला खूप जास्त आवडायला लागलं आहे. एके दिवशी तर असं झालं होतं, म्हणजे तिची आता मागे एक्झाम चालू होती आणि तिचा शेवटचा पेपर होता ना, त्या दिवशी तर ती म्हणली की मम्मा आज मला ना माझा शेवटचा पेपर आहे, तर सरप्राईज म्हणून तू मला गंगाफळची भाजी जी आहे ती मला देऊ शकते आणि काही पण कर, तू डाडाला पाठवशील जरा अकरा वाजता आणि मस्त गंगाफळ जे आहे ते आणायला लाव. मग आम्ही ऑनलाईन मागवलं होतं आणि ही सगळी छोटीशी जी स्टोरी होती ना, मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जी आहे ती ऑलरेडी शेअर केलेली आहे. सो तिला ते सध्या म्हणजे तिला आवडायला लागले आणि म्हटलं चला आता आवडायला लागलं आहे तर आपण बनवलं पाहिजे. आणि मला पण असं खूप जास्त आवडतं आणि अगदी आवडत नाही असं नाही, असं मधातलंच आहे, त्यामुळे मी थोडं जे आहे ते खाऊन घेऊ शकते पोट भरेपर्यंत. तर मी अगदी साध्यासुध्या पद्धतीने जे आहे ही भाजी बनवते. आणि सध्या असं झालं आहे ना की जेव्हापासून ही नवीन कढई आली ना, म्हणजे मला अडचण जरी होते ना, क्वांटिटी जरी जास्त असली तरी पण मी हौसेने त्या नवीन कढईमध्ये सगळं बनवण्याचा प्रयत्न करते. मला तर असं वाटतं एकदा पोहेही ट्राय करावं, पण पोहेसाठी खूपच छोटी होईल ती आणि मिक्स करायला खूप प्रॉब्लेम होईल म्हणून मी काही करत नाही. पण घेतल्यापासून एकही असं कसं काहीही बनवलं ना मी त्याच्यामध्ये चांगलाच एक्सपिरियन्स जो आहे तो मला आला आहे. तर मी आता मिरची आणि लसूण वगैरे टाकून याला मिक्स केलं आहे आणि जेव्हा हे शिजून जातं ना त्यानंतर त्यामध्ये थोडासा गूळ जो आहे तो टाकला जातो. आता मी अर्ध कापून जी होती प्रोसेस स्टार्ट केली होती, कारण सकाळी एवढा वेळ नसतो आपल्याकडे की आपण पूर्ण प्रिपरेशन करू आणि मग स्वयंपाक करायचा, एवढा वेळ आपल्याकडे नसतो. त्यामुळे काही कामं स्टार्ट करून उरलेली पेंडिंग ती होता होता करायची असतात. आणि मी ब्रेकफास्टमध्ये जे आहे ते माझ्या आवडीचं खमण बनवते. म्हणजे ते खायला तर चवदार असतंच, पण बनवायला त्यापेक्षा जास्त सोपं असतं. बाय the way आम्ही प्लॅन करतोय की मला आईकडे आणि माझ्या सासरी वगैरे पण जायचं आहे. सो मी ह्यावेळेस जे आहे ना बऱ्यापैकी माझं खमणचं पीठ संपवून जाते, जेणेकरून मी तिकडे गेल्यावर पूर्ण प्रॉपर डाळ घेण्यापासून पूर्ण बनवेपर्यंत कसं काय प्रोसेस आहे ती तुमच्यासोबत अगदी स्टार्टिंगपासून जी आहे ती शेअर करेल. कारण मी असं डाळ किती प्रमाणात वगैरे घ्यायची ना हे तुमच्यासोबत एकाच व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे आणि त्याला बहुतेक मला असं वाटते की वर्ष झालेलं असेल.
तर ते जे आहे शेअर करते. आणि जमलं तर जो मसालाची रेसिपी आहे, खडे मसाले कुठले कुठले घेऊन त्याचा प्रॉपर असा मस्त मसाला बनवला जातो, जमलं तर शक्य झालं तर मग मी ते पण शेअर करते तुमच्यासोबत. पण अजून आमची प्लॅनिंग चालली आहे, अजून फिक्स नाही आहे. मग जर गेलोच तर मग मी हे सगळं जे आहे तुम्हाला सांगितलं ते सगळं शेअर करते तुमच्यासोबत.
आ आ हाताला सुद्धा लागून आ आ
पिया किती नाटकं करतेस
अरे आ आ लागतंय.
एवढं?
हा आ तुझं नाव आजपासून मू.
मू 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 मू.
इथं हत्ती, इथं मू मू मू, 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 इथं.
ती आता मस्त गेलेली आहे स्कूलला आणि आता मी माझं घर आणि माझं काम अगदी निवांत. म्हटलं चला आधी सकाळी सकाळीच तुम्हाला माझ्या गार्डनिंगचा जो आहे तो फटक्यात एक टूर देते. काही फुलं आहेत जी थोडीफार कोमेजलेली आहेत आणि नवीन फुलं यायच्या मार्गावर आहेत. बाकी सगळी झाडं अगदी छान आणि हेल्दी आहेत. मग एका गोष्टीचं मात्र मला टेन्शन येतं आहे, ते म्हणजे जर गावी जायचं ठरलं तर मग झाडांना पाणी कोण घालणार? आणि इतक्या कुंड्या झालेल्या आहेत की कितीही काही तुम्ही म्हणजे कितीही अरेंजमेंट करून जा तरी एवढे आठ एक दिवस जे आहे ते झाडं सर्वाईव्ह करत नाही. दोन चार दिवस टिकतात छान व्यवस्थित, पण त्यानंतर जे आहे ते कोणी ना कोणी पाणी टाकणारं पाहिजे. तसं माझा भाऊ आहे इथे आणि तो आठवड्यातून दोन तीन दिवस येऊ शकतो, पण आता बघूयात काय होतं. म्हणजे जाण्याच्या वेळी मला माझं व्हिडिओचे किती कॉन्टेंट तयार झालेला आहे, व्हिडिओला गॅप पडणार याचं मला टेन्शन नसतं, कारण मला तर सवय झाली, मी एक्स्ट्राचे व्हिडिओ तयार करू शकते. पण सगळ्यात मोठं टेन्शन काय असेल तर ते माझ्या झाडांचं असतं. चला असं बघूयात त्या गोष्टीला अजून वेळ आहे खूप. आता किचन थोडं अस्ताव्यस्त होतं, पटापट हे सगळं आवरून घेते मी. मी डिशवॉशर जे आहे ना ते म्हणजे दिवसातून एकच वेळा लावत असते आणि मोस्ट ऑफ मी आतापर्यंत जसं ते पहिल्या दिवशी आलं होतं ना तेव्हा फक्त एक डेमो म्हणून आम्ही दुपारी लावलं होतं, अदरवाईज मी रात्रीच लावते फक्त एकच वेळा. आणि ती भांडी जशी वॉश करायला ठेवलेली असतात ना मग मी डायरेक्ट सकाळीच ते मशीन उघडते. स्टार्टिंगला व्हायचं असं की झाले की नाही क्लीन, लगेच उघडून बघा तेव्हाच, पण ते गरम पण असतात कारण गरम पाण्याने वॉश होतं. आणि मी अजून दोन चार दिवसांनीच आहे ट्राय करते तुमच्यासोबत जो आहे लवकर याचा रिव्ह्यू व्हिडिओ शेअर करायचा, पण म्हटलं थोडा अजून वेगवेगळा एक्सपिरियन्स जो आहे तो प्रत्येक सायकलमध्ये आपल्याला थोडा ना थोडा येत असतो, तर म्हटलं अजून जमा करूया आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. बाकी आज पियाने काही या कामामध्ये मला हेल्प केली नाही, नाहीतर ती सकाळी छोटी मोठी भांडी असतात ती थोडीफार मला आणून देते आणि रचून पण देते ती, पण आज तिचं खेळण्यामध्ये सगळं लक्ष होतं आणि त्यामुळे काही तिने हे केलं नाही. म्हटलं चला आता सगळी भांडी जी आहे ती यामधून बाहेर काढूया आणि जी काही एक्स्ट्राची भांडी आहेत जे मला दिवसभर आता लागणार नाही आहेत ती मग वॉश करायची असतात, ती मी याच्यामध्ये ठेवून देते, म्हणजे रात्रीच एकदा सगळे सेट होऊन जातात आणि अशा पद्धतीने दिवसातून एक वेळा जे आहे ते मशीन लावलं जातं.
हे दोघं क्यूट असे कप जे आहेत ना ते मिस्टर डी आय वायमधून आणलेले आहेत. आम्ही गेल्या विकेंडला गेलो होतो तिकडे आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलं ते तुमच्यासोबत. तर हा कपची प्राईस I think पंचवीस की सत्तावीस रुपये अशी काहीतरी होती आणि जो पिंक कलरचा तुम्ही बघताय तो मी माझ्यासाठी आणला आहे, त्याची फिफ्टी नाईन रुपये प्राईस होती. हे जे ट्रान्सपरंट कप आहेत ना ते खूप कमी क्वांटिटीमध्ये होते, खूप जास्त शॉपिंग नाही केली. हे दोन कप अननेसेसरी गरज नसताना आणलेले आहेत. आणि अजून एक दोन असं इयरिंग्स वगैरे जे आहेत त्या थोड्या आणल्या होत्या. बाकी मी पियासाठी हेअरबँड म्हणा किंवा बेल्ट्स खूप जास्त प्रमाणात तिथून घेत असते, पण ह्यावेळेस मला काही एवढे चांगले दिसले नाही, त्यामुळे ह्या दोन तीनच वस्तू आणल्या आणि त्या इयरिंग्स वगैरे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी दाखवते. आणि आज ना जरा विचारच करून घेतलं होतं मी, म्हणजे गेल्या चार पाच दिवसापासून माझ्या डोक्यात हे प्लॅन आलं होतं की हे जे प्लांट्स आहेत ना आर्टिफिशियल प्लांट, यांना मला क्लीन करून घ्यायचे. तसे घरामध्ये खूप जास्त आर्टिफिशियल प्लांट नाही आहेत, हे तीन चारच आहेत फक्त. त्यातले दोन माझ्या किचनमध्ये होती. आणि काय होते की आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा त्यांच्यावरती स्वयंपाकाची जी फोडणी असते, त्याची जी धूर असतो तो बसत असतो आणि त्याच्यावर नंतर धूळ जाऊन बसते अशा पद्धतीने. मग त्याची जी वरची लेअर असते ना त्यावर असं खूप चिकट चिकट होऊन जातं. म्हणजे मी लाईव्ह प्लांट पण ठेवलेले आहेत, मनी प्लांट वगैरे, त्यांच्या पत्त्यांवर पण तसं होतं. पण मी त्यांचं पाणी जेव्हा चेंज करते ना तेव्हा थोडं हँडवॉश वगैरे असं हातावर घेऊन मी थोडं रफ करून काढून टाकते. पण यांचं म्हटलं जसे त्यांना विकत घेतले ना तसे मी त्यांना अजिबात वॉश वगैरे काहीच केलं नव्हतं. जिथे ठेवलेले आहेत तिथेच ठेवले आहेत. त्या शेल्फ पण मी जेव्हा क्लीन केल्या ना तेव्हा मी काहीच नाही, फक्त उचलायची आणि ते शेल्फ क्लीन करून त्यानंतर तसंच्या तसं ठेवून द्यायची. म्हटलं आज यांना क्लीन करूया. आणि हो, हे जे आर्टिफिशियल हँगिंग प्लांट्स आहेत ना यांची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मी प्रोडक्ट टॅग केलेले आहे. जमले तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कारण प्रोडक्ट टॅग करणं माझ्यासाठी खूप इझी होऊन जातं. ते लिंक शोधा आणि मग त्या तुमच्या जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये टाका, त्यापेक्षा मी प्रोडक्ट टॅग करते. आणि हे जे आहेत ना म्हणजे मी खूप पूर्वी म्हणजे खूप मला नऊ दहा वर्षापूर्वी मी असंच एक छोटंसं कुठून तरी हँगिंग प्लांट असं घेतलं होतं. म्हणजे आर्टिफिशियल होतं ते, प्रॉपर हँगिंग प्लांट पण नव्हतं, पण आर्टिफिशियलच प्लांट होतं. खूप हौसेने घेतलं होतं, जास्त महाग नव्हतं एवढं, पण मी त्याला असं छान वॉश करायला गेली थोडे दिवस यूज केल्यानंतर आणि त्याचा बराचसा कलर निघून गेला. आणि मला ही पण भीती होती की याचंही निघतोय की काय म्हटलं, पण अजिबात नाही निघला. खूप छान आहे. प्लास्टिकचे असतात ते, पण बऱ्याच वेळा क्वालिटीवर पण डिपेंड असतं. आता त्यावर जी हे बसली होती ना अशी म्हणजे फोडणीची जी बसलेली होती धूर, त्यासाठी मी आणि यांना वॉश करण्यासाठी ना मी एका छोट्या बकेटमध्ये इथे पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मी निरमा पावडर घातलेला आहे आणि हाताने असं थोडंसं आहे ते क्लीन करून घेते, कारण त्यावर जसं मी सांगितलं की फोडणीची धूळ आहे त्यामुळे थोडीशी क्लिनिंग ती करावीच लागेल, तेव्हा ते धुतलेल्याचा फायदा जो आहे तो होईल. आणि काही नाही, मी थोडं असं नंतर पहिले एक एक पत्ता घेऊन करत होती, नंतर बोर व्हायला लागलं, पटापट सगळं चोळून काढलं मी आणि एका पाण्याने वॉश करून म्हटलं चला इथे थोडा वेळ असं वाळवत ठेवते आणि ते लगेच सुकतात. पण यांची क्वालिटी खरंच मला खूप जास्त आवडली. तुम्हाला जर हवं असेल असे आणि तुम्हाला मेंटेन करायला इझी पाहिजे असेल तर तुम्ही ह्या आर्टिफिशियल प्लांट्स नक्कीच घेऊ शकतात.
मम्मी आम्हाला आहे ना, म्हणजे उद्या मी सेव्हन्टी रुपीज घेऊन जाईल, ओके? हां, तर ते आता ते असं एक किट राहील, तीन बुक्स, एक पेपरचं काहीतरी येईल, एक पेपर मोठासा पेपर, मोठा आणि लंब, त्याला row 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 काढत जायचं आणि मग थोडा पार्ट सोडायचा, त्याला अजून एक लावायचा, चिपकवायची गरज नाही ग्लू.
Seventy rupees.
एकतर वेळ अशी असते ना, म्हणजे तीन साडेतीन हा टाईम असा असतो की आपल्याला त्याच्या आधी पण थोडीफार झोप येत असते, पण आम्ही कंट्रोल करते कारण मला कामं खूप असतात की व्हिडिओचे कामं आहेत, मग ते म्हणजे आपण एक्सटेंड करा की जाऊ दे नाही झोपायचं नाही झोपायचं. पण जो तीन साडेतीनचा टाईम असतो ना तेव्हा पण कधी कधी जर दमलेलो असलो आपण किंवा पोटभर जेवण झालेलं असतं, मग असं वाटतं आपल्याला की झोपूयात म्हणून. पिया एवढं तिचं काय काय स्टोरी सांगत होती आणि मला मात्र भरपूर झोप येत होती. म्हटलं चला आज तर काही झोपायला असंही भेटणार नाही, कारण आता ती ट्युशनला गेल्यानंतरही बरेचसे कामं आहेत. आणि तिला आज अशी भाजी बनवली होती जी मला माहिती होती ती मुळीच खाणार नाही. मी कितीही काहीही म्हणजे तिला आरडाओरड केली, मारण्यापर्यंत जरी गोष्ट गेली ना तरी ती खाणार नाही, मला माहिती होतं. म्हणून मी तिच्यासाठी फक्त चपाती काढून ठेवली होती आणि कधीतरी चालतं म्हणून मी तिला हा न्यूटेला जो आहे तो लावून दिला आहे. आता जवळजवळ दोन वीक तरी झाले मला असं वाटतंय आणि दोन वीकपासून काही आमच्या घरामध्ये ब्रेड वगैरे आलेला नाही आहे. सो मग जेव्हा पण तिला असं म्हणजे तीन चार दिवसातून एखादा वाटतं मग तेव्हा चपातीला वगैरे लावून द्यायचं. तसं तिला तूप चपाती पण आवडते, पण आज तिची इच्छा होती की न्यूटेला लावून जे आहे असं रोल करून खायचं. म्हटलं ठीक आहे चल, खाते तेवढंच महत्त्वाचं आहे भरपूर.
आज ॲक्च्युली काय झालं, मम्मा माझा बेल्ट घ्यायला गेली आणि मम्माने आणलाच नाही. मी विचारलं बेल्ट नाही आणला, मग मम्मा बोलली की मी काय आणायचं होतं ते विसरूनच गेली. तर मी सांगते हे कसं काय होतं. ॲक्च्युली आपल्या माइंडमध्ये दोन टाईपचे डब्बे असतात, एक लॉंग टाईमसाठी ठेवतं आणि एक कमी टाईमसाठी. आता
म्हणजे दोन टाईपचे ब्रेन म्हणायचे आहेत का तुला?
नाही, दोन टाईपचे ब्रेन नाही, ब्रेनमध्येच एक कप्पे असतात.
ओके ओके, कप्पे डब्बे.
हां, तर माइंड कमी टाइम मध्ये ते सगळं मेमोरी येतं.
हम्म
मग त्याला जे वाटतं की ते ते हे इम्पॉर्टंट आहे तर ते लॉंग टाइमसाठी टाकतं आणि जे त्याच्यासाठी इम्पॉर्टंट नाही ते फेकून देतं.
हम्म हम्म. ओ, डिलीट करतं म्हणजे.
हां, डिलीट करतं.
अरे वा,
So that is the reason of that
विसरून जाणं की आपण काय घ्यायला गेलो होतो.
की आपण एक रूम मध्ये जातो आणि विसरून जातो.
अच्छा, म्हणजे मी कधी कधी असं होतं माझं, दुधाची पातेली पण मी बेडरूममध्येच घेऊन जाते. मला असं वाटतं की म्हणजे मला फ्रीजमध्ये ठेवायची असते पण मी बेडरूममध्ये चालली जाते. म्हणजे मग ते माझ्या तो छोट्या कप्प्यावाला ब्रेनला असं वाटतं का की हे इम्पॉर्टंट नाही आणि मग तो डिलीट करून देतो.
हां,
अरे पण दूध फ्रीजमध्ये ठेवणं तर इम्पॉर्टंट आहे ना, नाहीतर नासेल ते.
पण त्याला जे वाटतं ते ते डिलीट करतो ना, त्याला जे वाटतं.
अच्छा, तो डिसाईड करतो का तेव्हाच्या तेव्हा? ओके, म्हणजे माझं दूध माझ्या ब्रेनसाठी काही इम्पॉर्टंट दिसत नाही मला, आणि तुझा बेल्टसुद्धा. पण छान वाटलं मला तुझं हे नवीन नॉलेज ऐकून.
हे शॉर्ट्स पासून आलंय.
कोणीही शॉर्ट स्क्रोल करू नये लहान मुलांनी, ही कृपया विनंती आहे, नाहीतर असे ब्रेनचे कप्पे केले जातात मग <laughs> आणि इम्पॉर्टंट गोष्टीसुद्धा डिलीट केल्या जातात.
म्हणजे असं काय दाखवू, एक बॉक्स असतो ना, तसा बॉक्स असतो.
नको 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 प्लीज नको, आम्हाला आम्हाला डायरेक्ट एक्सप्लेन आता झालंय, आम्हाला सगळ्यांना समजलंय. आमच्या माझ्या सगळ्या व्ह्युअर्सपर्यंत तुझ्या भावना अगदी पोचलेल्या आहेत. Thank you आमच्या सगळ्यांकडून तुला, thank you so much. आपल्या मेंदूचे जवळजवळ दोन कप्पे केल्यानंतर जे आहे मी इथे तयार होत आहे. तर आमच्या इथे एक म्हणजे गृहप्रवेश, आता घरभरणी आपण ज्याला म्हणतो तसा कार्यक्रम झाला आहे आणि त्यासाठी मला जायचं होतं. आता साडी वगैरे वेअर करणं हे बऱ्यापैकी मला पहिलेही कंटाळा यायचा आणि आता माझ्याकडे तर असं सॉलिड आणि व्हॅलिड रिझन आहे की मला कामं भरपूर आहेत, त्यामुळे मी साडी घालणं शक्य नाही. मी अवॉइड करते, मी सरळ ड्रेस घातला कारण हा फटक्यात घालून होईल. साडी घातली की मग खूप बँगल शोधा आणि मग त्याच्यावरची इयरिंगच शोधा, याच्यात वेळ जातो. मला माहिती आहे जर आम्ही गावाला जायची प्लॅनिंग केली तर मला खूप कामं आहेत जी मला आठ दिवसामध्ये, म्हणजे आठ दिवसाची कामं जी आहेत ती असं समजा की पंधरा दिवसाची कामं मला आठ दिवसामध्ये करून घ्यायची आहे, तर मग मला वेळ कुठून ना कुठून मॅनेज करावा लागेल. त्यामुळे हे पाच पाच दहा दहा मिनटं जोडूनच तो वेळ जो आहे तो माझ्याकडे मिळेल आणि म्हणून मी साडी स्किप केली आणि फटक्यात ड्रेस वेअर केला. चला म्हटलं जाऊया, असंही काय पूजा करायची आणि जेवण करून घरी यायचं आहे. शेवटी गोष्ट असते की आपण कुठल्या गोष्टीला किती महत्त्व देतो आणि आपण जर हे सोडून दिलं की कोण काय म्हणते वगैरे वगैरे, आपल्याला जर काही गोष्टी करायच्या आहेत तर काही गोष्टी सोडाव्याही लागतील आपल्याला आणि त्यामुळे जी गोष्ट जास्त महत्त्वाची आहे तिला इम्पॉर्टन्स देत जे आहे ती मी इथे तयार झालेली आहे.
Bestest, I'm a makeup artist. I'm a makeup artist. I'm a makeup artist. Masters. Um, अरे ते तसं, अरे ये देखो मैडम, हम ऐसा ही मेकअप करते, ज्यादा ताना मत मारो हमें.
ताना? हमने कब मारा तुमको ताना? ऐसे करने की क्या जरूरत है तुमको? हो गया?
हो गया मैडम जी.
आपको एक रुपया भी नहीं मिलेगा. बहुत ही बुरी तरीके से मेकअप किया है तुमने. स्पेशल मेकअप आर्टिस्ट करून मेकअप झाल्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवते इयरिंग्स ज्या मी मिस्टर डी आय वायमधून घेऊन आली होती. खूप जास्त नाही, I think forty five रुपीजच्या ज्या आहेत ह्या पूर्ण सेट मिळाला आहे. बाराचा सेट आहे हा. क्वालिटी वगैरे आता मी पहिल्यांदाच घेतलं इयरिंग्स किंवा ज्वेलरी मी तिथून आता ही पहिल्यांदाच घेतली, त्यामुळे एवढं मला माहीत नाही, पण दिसायला छान दिसत आहे, रिजनेबल प्राईसमध्ये आहे.
म्हणून म्हटलं चला घेऊयात. माझ्याकडे असं गोल्डनवर ना म्हणजे मंगळसूत्रासोबत घालायला असं काहीतरी मला असं वाटत होतं की पाहिजे, म्हणजे असे पर्लचे किंवा डायमंडचे आहेत माझ्याकडे, पण ते मंगळसूत्रासोबत मॅच होत नाही गोल्डन कलरसोबत. म्हणून म्हटलं चला हे घेऊयात. त्यातले दोन चार जे आहेत ते छान वाटत होते मला, नाजूक होते, असंही मला मोठं घालायला जास्त आवडत नाही, घालून छान दिसत होते. तर चला मग आता या मस्त अशा इयरिंगसोबत जो आहे तो माझा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ छान इंटरेस्टिंग वाटला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.